अनकम्फर्टेबल वाटत आहे झाडावर चढल्या म्हणून ना, त्यांना मुंग्या पण चावल्या आहेत.
मला मुंगी चावली.
सो फ्रेंड्स, पाहू शकता तुम्ही,
खरोखर मला मुंगी चावली, जाम जोरात मुंग्या चावल्या मला.
जंगल में शेर, बागों में मोर, शहरों में चोर राम.
Hello friends, welcome back to my YouTube channel. आणि आज परत एकदा आम्ही आलेलो आहे जंगलामध्ये फिरण्यासाठी. आणि इथे वहिनी आपल्या रील्स वगैरे बनवतात, फोटो काढतात. आणि हा वहिनीचा मुलगा इकडे बघ रे, हाय हाय, गेला तो पळाला तिकडे. बघू शकता इथे पूर्ण जंगल जंगल आहे. इथे आंब्याचं झाड आहे, इथे तो कुठला झाड आहे मला नाही माहीत. आणि पूर्ण भाताची शेती. आणि आम्ही रात्रीच्या सॉरी संध्याकाळच्या वेळी आम्ही आलेलो आहे फिरायला. बघू शकता किती मस्त वातावरण आहे. आम्हाला कंटाळा आला ना, मग आम्ही इकडे या साईडला येतोच कधी पण, हा भटकण्यासाठी येतो आम्ही.
भटकंती करायला.
आणि मस्त वाटतं कधीच्या काली. आणि हा तर जाम मस्ती करतो, कुठे पण गेला ना ऐकतच नाही आहे तो. बघू शकता किती मैदान आहे मस्त, खुला खुला सगळं, सगळीकडे भाताची शेतीच शेती दिसेल तुम्हाला, कापलेल्या भाताची शेती. काय करतो रे? कॅमेरा हलवू नको. काय करतो? काय रे? हा? हा? दाखव फुलं, दाखव ना, दाखव कसली फुलं दाखव ना. हे बघा, हा बघ इथे, हे बघ. फ्रेंड्स बघू शकता हा काट्याचं झाड आहे. तुम्ही कधी बघितला आहे की नाही मला नाही माहीत, पण आज मी पहिल्यांदा बघितला हा काट्याचं झाड आहे. इथे बघा मस्त मस्त छोटे छोटे फुलं आहेत. हे बघा, हे बघा, गलून जातात पूर्ण, पूर्ण गलतात हे फुलं.
ए ए ए साईडला बाबू, इकडं बाबू.
वास मस्त आहे या झाडाचा.
अरे आयुष, इकडं हो ना.
हो तिकडं, अरे साप आहे तिकडं. टणटणान टणटणान. हा बघू शकता इकडे पूर्ण जंगल आहे, जंगल आहे. तुम्ही बघू शकता इथं आंब्याचं झाड आहे. इथं हा कशाचं झाड आहे वहिनी? हा कशाचं झाड आहे मला कळलंच नाही.
आणि मी पण पहिल्यांदाच बघितलाय.
आणि इकडे ना कोणीच नाही, कोणीच नाही. तुम्ही बघू शकता या साईडला.
ए ए ए ए तू इकडं हो. भूत्या बाबा, खपळ खपळ बाबा.
कुठे आंबे पडले रे? कुठे दिसत तुला आंबे?
काय दिसत आहे त्याला बघा.
काय दिसलं त्याला? काय दिसलं? कुठे आंबा?
काय आंबा कुठे दिसला तुला?
ए चल चल, काही नाही, चल. अरे चल रे तू.
इकडून नाही, इकडून. बघू शकता फ्रेंड्स, आम्ही किती भटकतो इकडे नुसते. म्हणजे या साईडला कोणी लोक पण नसतात, माणसं बिनसं, तरी आम्ही इकडे या साईडला आम्हाला थोडंसं बरं वाटतं या साईडला यायला.
अरे चल ना, हो ना पुढं.
अरे थांब थांब, इकडून येऊ आपण. थांब, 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 थांब.
पाहू शकता फ्रेंड्स, तुमच्या ब्लॉगर आपटल्या.
माझा व्हिडिओ न बनवता पडलेला.
बनवेल बनवेल, मी बनवेल व्हिडिओ तुमचा.
मला उठवायचं सोडून माझा व्हिडिओ बनवता का तुम्ही?
हो मग हे बघा, हे बघा फ्रेंड्स, हे बघा तुमचे ब्लॉगर कशा पडल्या बघा.
अरे मला उठा, हात तरी दे, हात दे मला, हात दे ना, उठा.
हात दे बाबू, हात दे ताडेला, हात दे.
बघा, बघितलं? ऐ गो. माझा व्हिडिओ बनवता का पडलेला?
हो मग.
उठवायचं सोडून माझा व्हिडिओ बनवता का?
ए चल, ए चल.
बघू शकता फ्रेंड, मी किती जोरात पडली. पूर्ण काटे बिटे घुसलेत बघा माझ्या इथे, अटकले पूर्ण काटा बघा. जाम जोरात लागलं मला, जाम इथं. ऐ गं.
चल रे, ए चल इकडे ये.
आणि हा बघा जंगली, हा बघ, हाय. हा बघा जंगली, हा बघा जंगली माणूस.
बाबू गप ना बाबू.
फ्रेंड्स, मी जाम जोरात पडली. <laughs> जाम जोरात लागलं यार मला, जाम जोरात लागलं, पाय सटकला माझा.
हात धरून चल आई.
बघा किती मस्त सूर्याची किरण पडतात. आणि आता आम्ही इथे चाललो या झाडाच्या इथे, आम्ही थोडीशी रील बनवायची आम्हाला. बघू शकता किती मस्त झाड आहे. तो नाही का सैराट, सैराट टाईप ना, सैराट पिक्चर आहे ना, सैराट पिक्चरमध्ये हा झाड असंच आहे बघा, सेम असंच दिसतं तो झाड. इथे आम्हाला रील्स बनवायचे म्हणून आम्ही इथे आलेलो या झाडाच्या इथे. तुम्ही बघू शकता किती मस्त झाड आहे, पूर्ण खाली पडलेलं आहे तो हवेमध्ये वाटतं.
थांबा बेटा तो.
त्या मुलावरती चढून आम्ही व्हिडिओ बनवणार आहे डायरेक्ट. काय आहे,
दोन्ही हाताने पकड. हा नाही,
घोड्यावर बसला का रे?
इथे हे पकड, इथे, इथे, इथे. ते फोटो खोल तुझं.
बघू शकता बॅक कॅमेऱ्याने मी तुम्हाला दाखवते. हा बघा कसा बसला घोड्यावर बसल्यासारखा. बघू रे, ओय कुठे बसला रे?
काढायला आवाज दे.
घोडा आहे का हा?
माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ. अहो माझ्याकडे बघ ना,
बहिणीला बघा किती खुशी वाटते, त्याच्यावरती घोड्यासारखा बसलाय तो आणि फोटो काढतात. पडला तर पडल्याच्या नंतर मग कळेल मग.
इकडे बघ. आओ अजून एक काढू.
अजून एक शांत बस. थांब, मी पण बसते, थांब एक मिनिट. तुटला ना, पूर्ण तुटला ना मग काल.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
बघू शकता फ्रेंड्स, किती मस्त. बघू बघू, वाव यार, बघू.
इकडून काढा.
बघू शकता, मी पण बसले.
आदिवासी.
बघू.
स्नॅपचॅट आहे. पाहू शकता तुम्ही फ्रेंड्स, तुमची चॅनल, युट्यूब चॅनलवाल्या कशा एन्जॉय करतात हे बघा. आहे की नाही नाईस? असं पैसे देऊन पण भेटणार नाही कुठे एन्जॉय करायला. 1 2 3 स्टार्ट.
अरे पडते. नीट बस, इथं पकड.
पाहू शकता तुमचे ब्लॉगर किती एन्जॉय करतात ते पहा.
यार, मला लाज वाटते, मला नका बघू. टुकडुक टुकडुक टुकडुक.
पाहू शकता फ्रेंड्स,
फ्रेंड्स, मला नका बघू कारण मला लाज वाटते.
हे बघा फ्रेंड्स, पडलेले झाड आणि ह्या झाडावरती यांचा एन्जॉय.
अरे असं पकड. काढलेलं दिसत तर नाही ना?
नाही
बघू मी अंदाज.
नाही हो, ह्याच्यामध्ये आवाज चेंज करा बरं का, नंतर हे ठेवू नका, कारण मग काही पण बोलतो आपण ह्याच्यामध्ये.
फ्रेंड्स, या तुम्ही पण झाडावरती चढायला. बघू शकता, तर मी झाडावरती चढलेली आहे आणि धपकन पडणार आहे आता मी. हो, मी पडेल. आई ग, तायडे तायडे पडणार आहे, तायडे पडणार आहे आता. आई ग, पूर्ण अवस्था खराब झाली माझी.
पाहू शकता फ्रेंड्स, तुमचे ब्लॉगर आता झाडाच्या खाली उतरले आहेत. सो त्यांना जरा अनकम्फर्टेबल वाटत आहे झाडावर चढल्या म्हणून ना, त्यांना मुंग्या पण चावल्या आहेत.
मला मुंगी चावली, चावल्या
सो फ्रेंड्स पाहू शकता तुम्ही,
खरोखर मला मुंगी चावली, जाम जोरात मुंग्या चावल्या मला.
जंगल में शेर, बागों में मोर, शहरों में चोर राम. पाहू शकता फ्रेंड्स, तुमचे ब्लॉगर रडत आहेत. सो त्यांना जरा सहानुभूती द्या.
फ्रेंड्स, आमचं फिरून झालेलं आहे, जंगल फिरून झालेलं आहे सगळीकडं आणि आता आम्ही चाललेलो आहे घरी. तुम्ही बघू शकता आम्ही घरी चाललेलो आणि रात्र पण होत आलेली आहे, 6 वाजले आणि आता आमचा घरी जायचा टाईम झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आम्ही खूप सारी मस्ती केलेली आहे. तुम्हाला जर बघायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला जाम व्हिडिओ आवडेल. आत्ता आजच्यासाठी एवढंच. Bye, take care. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye bye.